मित्रांनो, माझे नाव जयेश आहे आणि माझे वय 20 वर्ष आहे. माझे मम्मी आणि पप्पा दोघेही शाळेमध्ये नोकरी करत होते. त्यामुळे ते दोघेही खूपच बिझी राहत असायचे. एक दिवस त्यांना त्यांच्या काही कामानिमित्ताने दुबईला जायचे होते. त्यांची फ्लाईट रात्री 11 वाजता होती. ते संध्याकाळी 6 वाजता एअरपोर्टसाठी निघाले. आता मी घरात एकटाच होतो. सकाळी 8 वाजता माझ्या घराची बेल वाजली. जसं मी दरवाजा उघडला तेव्हा माझ्यासमोर एक खूपच सुंदर बाई उभी होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिचे शरीर खूपच आकर्षक होते. तिचे खारे डोळे, गोरी पान, तिने तिचे लांब केस सोडले होते. ती एखाद्या अप्सरेसारखीच वाटत होती. मी तिच्याकडे एकटक बघतच राहिलो. माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती. तेव्हाच ती मला म्हणाली, साहेब, तुम्हाला नोकरानीची गरज आहे ना? मला असं वाटलं की घरात मी एकटाच असल्यामुळे घरकामासाठी माझ्या आईने नोकरानीला बोलावलं आहे. मी लगेच तिला घरात बोलावलं आणि किचन दाखवले. तिला सगळे कामं समजावले की कुठलीही गोष्ट कुठे ठेवली आहे आणि काय काय काम करायचं आहे. तिला सगळं काम समजावून घेण्यास उशीर लागला नाही. तिला लगेच सगळं काही समजले. मी माझ्या आईला फोन करून सांगितलं की घरकामासाठी नोकरानी आली आहे. नोकरानी आलेली ऐकून माझ्या आईची चिंताच मिटली. दिवसभर घरकाम करून झाल्यावर संध्याकाळी ती माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, जयेश, सकाळपासून तू जे काही काम मला सांगितलं ते सगळे मी केले आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही इथेच राहणार आहात का? ती म्हणाली, हो, तुला कोणती गोष्ट पाहिजे नको त्यासाठी मला तुझ्या आईने इथेच 30 दिवस राहण्यास सांगितले आहे. मी म्हणालो, ठीक आहे. त्यानंतर मी तिला तिची रूम दाखवली आणि तिला म्हणालो, तुम्ही इथेच या रूममध्ये राहा आणि मी जाऊ लागलो. तेव्हाच ती मला म्हणाली, जयेश बाळा, तू बहुतेक मला ओळखलं नाहीस. मी एकदम चकित होऊन तिच्याकडे बघू लागलो आणि तिला म्हणालो, मी तुम्हाला ओळखतो का? तुम्ही तर कामवाली आहात आणि मी तुम्हाला याआधी कधी बघितले नाही. ते ऐकून ती जोरजोरात हसू लागली आणि मला म्हणाली, अरे बाळा, मी उषा आहे, तुझी उषा आत्या. तू भलेही मोठा झालास पण अजून तू मला ओळखलं नाहीस. आता मला सगळं समजलं. माझी आई मला सांगत होते की मी लहान असताना माझ्या आईला कामातून वेळ भेटत नसल्यामुळे ती मला सांभाळण्यासाठी एक आत्या ठेवली होती.
तिचं नाव उषा होतं आणि तिला मी आत्या म्हणून बोलवत होतो. मी 4 वर्षाचं होईपर्यंत तिने मला सांभाळले होते. ती माझी खूपच काळजी घेत होती, त्यामुळे मला तिचा खूप लळा लागला होता. पण मी 4 वर्षाचा झाल्यावर माझ्या आईने काही कारणाने तिला काढून दुसरी आत्या ठेवली. आता मोठं झाल्यावर मी ते सगळं विसरलो होतो. मी तिला म्हणालो, उषा आत्या, मी खूप वर्षांनी तुम्हाला बघितले आहे. मी खूप खुश आहे. तिने जेव्हा बघितलं की मी त्यांना ओळखलं आहे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर पण खुशी दिसून आली. मी तिला तिची रूम दाखवू लागलो तेव्हा ती मला म्हणाली, जयेश, मी माझ्यासोबत कपडे घेऊन आले नाही. तू तुझ्या आईचे जुन्या साड्या दिल्यास तर बरं होईल. तेव्हा मी तिला माझ्या आईच्या रूममध्ये घेऊन गेलो आणि कपाटातून काही जुन्या साड्या तिला काढून दिल्या आणि तिला आईच्या रूममध्ये चेंज करायला सांगितले आणि मी बाहेर निघून गेलो. जवळजवळ 20 मिनिट मी बाहेर थोडं फिरून पुन्हा आईच्या रूममध्ये आलो, कारण मला तिथून माझा मोबाईल घ्यायचा होता. पण मी हे विसरलो होतो की तिथे तर उषा आत्या कपडे चेंज करत आहे. मी रूममध्ये जाताच तिला तशा अवस्थेत बघून माझे डोळे मी लगेच बंद केले. पण मला तिथे बघून आत्याला काहीच नाही वाटले. ती मला म्हणाली, जयेश, ये बस इथे आणि मला सांग तुझ्या आईची ही साडी माझ्यावर कशी वाटते. आत्याचे वय 35 वर्ष होते, पण तिचे शरीर अजूनही 20-21 वर्षाच्या मुलीसारखेच वाटत होते. तिने माझ्या मम्मीची कलरची साडी घातली होती, त्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. मी तिला म्हणालो, आत्या, तुम्ही तर अजून 20-21 वर्षाच्या मुलीसारखे दिसता. ती म्हणाली, हो का? मी म्हणालो, आत्या, तुमच्या सुंदरतेचं राज काय आहे? ती हसून म्हणाली, अरे काही नाही, खचून खायचं आणि खचून काम करायचं बस. तिने असं म्हटल्यावर आम्ही दोघं हसू लागलो. असेच 4 दिवस निघून गेले. एक दिवस ती मला म्हणाली, जयेश, आज मी तुला आंघोळ घालते, जसं मी तुला लहान असताना आंघोळ घालत होते. हे ऐकून मी एकदम चकित झालो, कारण आता मी मोठा झालो होतो. लहान असताना ही गोष्ट वेगळी होती. मी तिला या गोष्टीसाठी नाही म्हणत होतो, तरीही ती हट्ट करू लागली. मी तिला म्हणालो, नाही आत्या, नंतर कधीतरी घाला, आता फक्त तुम्ही खाण्यापिण्यावर लक्ष द्या, मला तर खूप भूक लागली आहे. असं म्हणून मी माझं टावेल आणि टी शर्ट घेऊन बाथरूममध्ये आंघोळीसाठी निघून गेलो. जेव्हा मी बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आलो, मी बघितलं की उषा आत्या उदास होऊ बसली होती.
ती मला म्हणाली, जयेश, तू मला आज आंघोळ घालू दिली नाहीस ना, काही हरकत नाही, मी तुझे ओले केस तरी पुसते. तिला असं उदास असलेलं बघून मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्यासमोर मी माझं डोकं वाकवले. तिने माझ्या हातातून टावेल घेतला आणि उठून ती माझे केस पुसू लागली. त्यावेळेस तिचा तो स्पर्श मला खूपच मनमोहक वाटत होता. थोडे दिवस गेल्यानंतर उषा आत्या आमच्या घरी अशी राहू लागली जसं की ती स्वतःचं घर आहे. एक दिवस संध्याकाळी मला माझ्या मित्रासोबत बाहेर पार्टीमध्ये जायचं होतं. मी तयार होऊन जाताना उषा आत्याने मला विचारलं, जयेश, एवढ्या रात्री तू कुठे जात आहेस? तेव्हा मी तिला म्हणालो, कुठे नाही आत्या, मी माझ्या मित्रांसोबत एका पार्टीमध्ये जात आहे. रात्री 1 वाजेपर्यंत वापस येईन. त्यावर ती म्हणाली, जयेश, मला तू या घराचा मानतोस, पण मला एकटीला सोडून बाहेर जात आहेस. मी इथे आल्यापासून कधीच कुठे फिरायला गेले नाही. तुझ्या आत्याला बाहेर फिरण्यासाठी घेऊन जाणार नाहीस का? मला पण तुझ्यासोबत तुझ्या पार्टीमध्ये यायचं आहे, घेऊन जाशील का? मी आत्याकडे वरून खाली बघितले. तशी ती जास्त वयाची वाटत नव्हती. मी तिला म्हणालो, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. तुम्ही अशा साडीवर माझ्यासोबत नाही येऊ शकत. तुम्हाला कॉलेजच्या मुलीसारखं तयार व्हायला लागेल. त्यानंतर मी माझ्या मम्मीच्या कपाटातून माझ्या मम्मीचा एक पार्टीवेअरचा ड्रेस काढून आत्याकडे दिला आणि आत्याला चांगलं तयार होण्यासाठी सांगून बाहेर निघून आलो. आत्याने मम्मीचा तो ड्रेस घातला आणि मम्मीचा मेकअप यूज केला. जेव्हा ती तयार होऊन मम्मीच्या रूममधून बाहेर आली तेव्हा मी तिला बघतच राहिलो, कारण आत्या कुठल्या हिरोईनीपेक्षा कमी दिसत नव्हती. तिला बघून असं वाटत नव्हते की ती 35 वर्षाची बाई आहे. ती तर 20-21 वर्षाची मुलगीच वाटत होती. तिची सुंदरता मला तिच्याकडे ओढत होती. ती एका मॉडेलसारखीच तयार झाली होती आणि खूपच सुंदर तिने मेकअप केला होता. आज पहिल्यांदा मी आत्याला अशा रूपामध्ये बघितलं होतं, ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. त्या काळे कलरच्या ड्रेसमध्ये आत्याचं गोरं शरीर खूपच उठून दिसत होते. आत्याने हिल सँडल घातली होती. तिने जसं माझ्याकडे पाऊल टाकला तेव्हा तिची सँडल वाकडे झाले आणि ती माझ्या अंगावर पडली. आता तिच्या शरीराचा सुगंध माझ्या हृदयापर्यंत आणि डोक्यात घुसला होता. तिला माझ्या एवढे जवळ बघून माझ्या मनात एक वेगळ्याच फिलिंग येऊ लागल्या.
तिच्या शरीराचा स्पर्श माझ्या शरीराला झाला. त्यामुळे मी आता नशेत जात होतो. बहुतेक तिला ही गोष्ट समजली होती, त्यामुळे ती माझ्यावरून उठतच नव्हती. तर ती मला मुद्दाम घट्ट पकडली. त्यामुळे माझी हालत खूपच बिघडू लागली. माझं स्वतःचं माझ्यावर कंट्रोल व्हायचं खूप अवघड झालं होतं. त्यामुळे आता आमच्या दोघांमध्ये यापुढे काही व्हायच्या आधीच मी आत्याला माझ्यापासून बाजूला केलं आणि मी तिला म्हणालो, आत्या तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात आणि तुम्ही जो मेकअप केला आहे त्यामुळे तुम्ही हिरोईनसारखेच दिसत आहात. पण प्लीज कृपा करून तुम्ही हे हीलचे सँडल घालू नका. हे ऐकून ती हसू लागली. त्यानंतर आम्ही दोघं माझ्या कारमध्ये बसून पार्टीसाठी निघालो. कारमध्ये सुद्धा माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती, कारण ती खूपच सुंदर दिसत होती. पार्टीमध्ये गेल्यावर माझ्या सगळ्या मित्रांना असं वाटत होतं की ती माझी गर्लफ्रेंड आहे आणि आत्याही माझ्या मित्राचा गैरसमज दूर करत नव्हती, तर ती असं दाखवून देत होती की ती माझी गर्लफ्रेंडच आहे. आत्ता सगळ्यांना तिची ओळख करून देताना मी जयेशची मैत्रीण आहे असं सांगत होती. आम्ही सगळे पार्टीमध्ये खूपच एन्जॉय करत होतो. माझे मित्र माझ्या आत्याला बघून तिच्या सुंदरतेवर भाळ आहे. आम्ही जेव्हा ड्रिंक करत होतो तेव्हा माझा एक मित्र आत्याला तिच्यासोबत डान्स करण्यासाठी विचारला. तेव्हा आत्या लगेच तयार झाली आणि ती त्याच्यासोबत डान्स करायला निघून जेव्हा तो आत्याचा हात पकडून डान्स करू लागला तेव्हा माझ्या मनामध्ये जेलस निर्माण होऊ लागली. मला त्याचा खूपच राग येऊ लागला. ते दोघं आता खूपच जवळजवळ येऊन डान्स करत होते. जेव्हा माझ्या मित्राने आत्याच्या कमरेवर हात ठेवला तेव्हा मी लगेच रागात उठून त्या दोघांच्या मध्ये गेलो आणि मी आत्याचा हात पकडून आत्यासोबत डान्स करू लागलो. त्यानंतर मी आणि आत्या आम्ही दोघंही खूप जवळ होतो. मी माझा एक हात आत्याच्या हातात आणि दुसरा हात तिच्या कमरेवर घेऊन आम्ही दोघं डान्स करू लागलो. ती एका जवान मुलीसारखीच माझ्यासोबत डान्स करत होती. पार्टी संपली आणि आम्ही दोघं घरी निघून आलो. त्यावेळेस मी आत्याला विचारलं, आत्या तुम्ही माझ्या मित्रांना असे का सांगितले की तुम्ही माझी गर्लफ्रेंड आहात? तुम्ही सर्वांना सांगायचं ना की तुम्ही माझी आत्या आहात. तेव्हा ती हसत म्हणाली, अरे मला खूप मजा येत होती. सगळ्यांना वाटत होतं की मी तुझी गर्लफ्रेंड आहे. मग मी पण विचार केला की मीही थोडी सगळ्यांची मजा घ्यायची, कारण त्यावेळेस तुझा चेहरा बघण्यासारखा होता.
जर तुला हे सर्व आवडलं नसेल तर मला माफ कर. जेव्हा आत्या माझी माफी मागू लागली तेव्हा मी आत्याला म्हणालो, आत्या माफी मागण्याची काही गरज नाही. तुम्ही जे काही केलं ते काही चुकीचे नव्हते. हे ऐकून ती मला म्हणाली, आता तर तुझ्या मैत्रिणींना वाटतं आहे की मी तुझी गर्लफ्रेंड आहे, तर मी तुझी मैत्रीण होऊ शकते का? तेव्हा मी तिला म्हणालो, हो, पण मी तुम्हाला आता कोणत्या नावाने बोलू? तेव्हा ती मला म्हणाली, माझं नाव उषा आहे, तर तू मला उशू म्हणू शकतोस. मी म्हणालो, ठीक आहे उशू, आता आपण दोघं घरी जाऊ. माझ्या तोंडातून उशू हे नाव ऐकून ती नवी नवी सारखी लाजू लागली. तेव्हाच मी तिला म्हणालो, उशू, पण मला तुझ्या एका गोष्टीचा खूप राग आला. हा, ती म्हणाली, का रे जयेश, कोणत्या गोष्टीचा? मी तिला म्हणालो, तू माझ्या मित्रासोबत एवढ्या जवळ चिपकून डान्स करायची काही गरज नव्हती. तेव्हा ती हसू लागली आणि म्हणाली, हो का, कोणाला तरी जेलसी होत होती वाटतं. मी म्हणालो, हो मग, माझी एवढी सुंदर उशू माझ्याच मित्रासोबत चिटकून डान्स करत असल्यावर मला वाईट वाटणारच. असं म्हटल्यावर ती हसू लागली आणि म्हणाली, अरे मी तर फक्त मजाकमध्ये त्याच्यासोबत डान्स करत होते, पण माझं लक्ष सगळं तुझ्याकडेच होतं ना. असं म्हटल्यावर मला थोडं बरं वाटलं. असंच आम्ही बोलत बोलत आमच्या घरी पोहोचलो. आम्ही दोघं खूपच थकलो होतो, त्यामुळे मी माझ्या रूममध्ये येऊन बेडवर पडलो. तेव्हाच उषा आत्याही माझ्या रूममध्ये आली आणि त्यांनी अजून तो ड्रेस काढला नव्हता. ते येऊन माझ्या बाजूला बेडवर पडली. त्यानंतर ती माझ्या चेहऱ्यावरून हात फिरू लागली आणि मला म्हणाली, मी आता तुझी गर्लफ्रेंड आहे, तर गर्लफ्रेंडला असं सोडणार का? तिच्यासोबत काही नाही करणार का? तिचा हाताचा स्पर्श होताच माझ्या मनात तिच्याबद्दल खूपच वेगळ्या फिलिंग येऊ लागल्या. मला माझ्या स्वतःवर कंट्रोल झाला नाही आणि त्यानंतर मी आत्यासोबत ते सर्व करून बसलो जे चुकीचं होतं. पूर्ण रात्र आम्ही दोघे एकमेकांना सुखावा देत होतो. सकाळी 9 वाजता मला जाग आली. तेव्हा मी बाजूला बघितलं की आत्या नको त्या अवस्थेत माझ्या बाजूला झोपली होती. नशेमध्ये मी आत्यासोबत नाही ते करून बसलो, पण मला याचा काही पस्तावा होत नव्हता, कारण मनातल्या मनात मी आत्याला खूप पसंत करत होतो. मला आवरून कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे मी बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून बाहेर आलो. तेव्हाच आत्याने माझ्यासाठी तिच्या पसंतीचा शर्ट काढून बाहेर ठेवला होता आणि शर्ट घालण्यासाठी मदत करू लागली. ती मला म्हणाली, तुझी उशी तुझ्यासोबत आहे ना, आता माझी जबाबदारी आहे की तुला काय पाहिजे काय नको बघायला.
त्यामुळे तू मला डायरेक्ट विचारू शकतोस. तू खूप थकला आहेस, ये मी तुझ्या डोक्याची मालिश करते. ती माझ्यासोबत इतक्या प्रेमाने बोलत होती की मी तिच्या बोलण्यामध्ये वाहतच जात होतो. मी खाली बसलो आणि ती खुर्चीवर बसून माझ्या डोक्याची मालिश करत होती. तिच्या हाताचा स्पर्श होताच मला गुंगी करू लागली. त्यानंतर ती हळूहळू माझ्या खांद्याला स्पर्श करू लागली. मला तेव्हा कंट्रोल झाले नाही आणि पुन्हा आमच्या दोघांचा कार्यक्रम होऊ लागला. त्या दिवशी मी कॉलेजला गेलो नाही आणि दिवसभर आम्ही दोघे एकमेकांना मजा देत होतो. संध्याकाळी 6 वाजता मी हॉलमध्ये बसून मोबाईल बघत होतो. तेव्हा दरवाजाची बेल वाजली. मी उठून दरवाजा उघडला. समोर बघतो तर मम्मी आणि पप्पा दोघे उभे होते. मी खूप खुश झालो आणि मम्मीला मिठी मारली. ते दोघे आतमध्ये आले. आत येताच मी आत्याला हाक मारली आणि मम्मी पप्पांना पाणी आणण्यासाठी सांगितले. ती पाणी घेऊन बाहेर आली. तेव्हाच मी बघितलं की पप्पा आत्याकडे टक लावून बघत आहे. मला ते थोडेसे विचित्र वाटले. भलेही ती घरात काम करणारी नोकरानी होती, पण मला हे सर्व ठीक वाटत नव्हते. त्यानंतर ती किचनमध्ये निघून गेली. रात्री जेव्हा आम्ही सगळेजण जेवायला बसलो तेव्हा उषा आत्या मला जेवण वाढत होती. त्यावेळेस माझे पप्पा तिच्याकडे खूप वाईट नजरेने बघत होते. मला ही गोष्ट सहन झाली नाही. सगळे जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. मी माझ्या रूममध्ये निघून आलो. मी बेडवर पडून विचार करत होतो की माझे पप्पा आत्याकडे असं का बघत असतील. मला राहवले नाही आणि मी आत्याच्या रूमकडे चाललो. तेव्हाच मला आत्याच्या रूममधून पप्पाचा आणि आत्याचा आवाज येऊ लागला. म्हणून मी खिडकीला कान लावून ऐकू लागलो. माझे पप्पा तिला म्हणत होते, तू इथे काय करत आहेस? ती म्हणाली, मी तुमचं खरं रूप तुमच्या मुलाला सांगेन की तुम्ही कोण आहात आणि काय करता. हे ऐकल्यावर मी एकदम चकित झालो आणि मी धाडकन दरवाजा उघडून आतमध्ये गेलो. आतमध्ये बघतो तर मम्मी आणि पप्पा दोघेही होते. तेव्हाच आत्या पळत येऊन मला मिठी मारली आणि रडू लागली. जयेश, मला वाचव यांच्यापासून, तुला मी एक खरी गोष्ट सांगणार आहे. तेव्हाच माझे पप्पा आत्याला पकडून लांब करू लागले. मी पप्पांना म्हणालो, पप्पा तुम्ही शांत बसा. मी कालपासून बघतोय तुम्ही हिच्याकडे वाईट नजरेने बघत आहात. तेव्हा पप्पा मला म्हणाले, बाळा असे काही नाही. तेव्हाच आत्या म्हणाली, जयेश तुझे पप्पा आणि मम्मी खरे तुझे पप्पा मम्मी नाहीत, तर तू माझ्या बहिणीचा मुलगा आहेस. हे ऐकल्यावर मी एकदम सुन्न झालो. माझी मम्मी डोक्याला हात लावून खालीच बसली.
त्यानंतर आत्या सांगू लागली, तुझ्या आईवडिलांना मूळबाल होत नव्हते म्हणून माझ्या बहिणीकडून तुला दत्तक घेतले. माझ्या बहिणीची परिस्थिती खूपच हलकीची होती, त्यामुळे तिने तुला तुझ्या आईवडिलांना दत्तक दिले होते. तू त्यांचा खरा मुलगा नाहीस आणि ते तुझे खरे आईवडील नाहीत. हे ऐकल्यावर तर मी माझ्या पप्पाच्या आणि मम्मीच्या चेहऱ्याकडे बघितलं. त्यांच्या डोळ्यातून साफ अश्रू गळत होते. त्यांनी मला लहानपणापासून निस्वार्थ प्रेम केलं होतं. मी आत्याला म्हणालो, आत्या, भलेही हे माझे खरे आईवडील नसतील, पण त्यांनी मला लहानाचं मोठं केलं आहे. आईवडिलांसारखं त्यांनी मला प्रेम केलं आहे. त्यामुळे हे दोघेच माझे आईवडील आहेत. हे ऐकल्यावर माझी आई पळत येऊन मला मिठी मारली. माझे पप्पा मला म्हणाले, बाळा, ही तुझी आत्या आपल्या घरात पहिले काम करत होती. मध्ये ती चोऱ्या करताना आम्ही तिला पकडले, म्हणून हिला आम्ही कामावरून काढून टाकलं. पण तुला दत्तक घेतलेलं तिला माहीत होतं, त्यामुळे तिचं तोंड बंद करण्यासाठी तिने 10 लाख रुपये मागितले. तिला आम्ही पैसेही दिले, पण आता पुन्हा ब्लॅकमेल करून ती 10 लाख रुपये मागत आहे. हे ऐकल्यावर मी आत्याकडे बघितलं. ती हसत माझ्याकडे बघत होती. मला आताच समजलं की ही मला मुद्दाम प्रेमाच्या जाळ्यात फसवत होती आणि हे सगळे तिने पैशासाठीच केलं होतं. त्यानंतर आम्ही तिला पोलिसाच्या ताब्यात दिली. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.